मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, हा मौले हॉल परिसर आहे. अशोकनगरहून हा रस्ता सातपूर कॉलनीकडे जातो. विशेष म्हणजे नाशिक महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी पावसाळ्यापूर्व कामं केल्याचे मोठमोठे दावे केले जातात, परंतु इथं पाहत असाल की साधी नाले सफाईसुद्धा या ठिकाणी झालेली नाही आणि ही नाले सफाई नसल्यामुळे आणि त्यातच नाशिक महानगरपालिकेचे दुर्लक्ष असल्यामुळे यावर्षी या परिसरामध्ये पाणी आणि सांडपाणी याची गर्दी होत आहे. यातच परिसरातील फळविक्रेते जे हातगाडीवाले आहेत ते इथंच तो कचरा टाकत आहेत. तिथेही नाशिक महानगरपालिकेचं लक्ष नाही. ही नालेसफाई होणं फार गरजेचं होतं. सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत बाळासाहेब जाधव हे याबाबत बोलत आहेत.
आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो की सगळीकडे आपण बघतो की नाल्याच्या आजूबाजूला कॉन्क्रिटीकरण सुशोभीकरण केलेलं असतं, तर तो पावसाळी पाणी असो, इतर वेळचं पाणी असो, तर ते वाहून जातं. ह्या परिसरात हा एवढा जुना नाला आहे, याचं जाळीचं पण झाकण चोकअप झालेलं आहे आणि हा नाला म्हणजे एकदम दुर्गंधयुक्त झालेला आहे. रोगराई पसरण्याचं काम झालं, याच्याकडे कोणाकडेही लक्ष नाही आहे. आम्ही ह्या परिसरामध्ये इथं रोडवरती जाळी टाकण्याची मागणी करतोय, तर वारंवार नगरपालिकेकडे कुणी लक्ष देत नाही. तरी सन्मानच्या माध्यमातून या नाल्याची आज जी जी अवस्था त्यांनी आपल्या समोर मांडली, नगरपालिकेने लवकरात लवकर दक्षता घेऊन हे जे सांडपाणी असेल, रेग्युलर पाणी असेल आणि पावसाळी पाणी असेल याचा बंदोबस्त करावा. मी आपल्यातर्फे सन्मानच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या साहेबांना विनंती करतो.
मित्रांनो, हे आपण पाहू शकता की हे नाले आहेत आणि नाशिक महानगरपालिकेने ही पावसाळ्यापूर्वी जी काही नाले सफाई करायला पाहिजे होती ती केलेलीच नाही आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या नालेसफाईचे पितळ उघडे पडले आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.